भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आणि हर घर तिरंगा अभियानांतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज विविध देशभक्तीपर उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्याअंतर्गत राजीव गांधी भवन येथे भव्य मानवी साखळी आणि विशाल राष्ट्रध्वज झळकवण्याचा कार्यक्रम पार पडला. या मानवी साखळीत नाशिक शहरातील विविध खाजगी शाळा तसेच शिक्षण मंडळांतर्गत शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. कार्यक्रमस्थळी वंदे मातरम, हर घर तिरंगा, भारत माता की जय या घोषणांनी देशभक्तीचा माहोल रंगलाय. कार्यक्रमाला कुंभमेळा आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्यासह मनपाचे अनेक अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. यावेळी कुंभमेळा आयुक्त करिश्मा नायर यांनी आवाहन केले की प्रत्येक नागरिकाने पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या घरावर राष्ट्रध्वज सन्मानानं फडकवावा, राष्ट्रप्रेमाची जाणीव समाजात रुजवावी. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी राष्ट्रध्वजाच्या ऐतिहासिक क्षणाचा आठवण करून दिली आणि म्हटले की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी फडकविलेल्या राष्ट्रध्वजाचा गौरव आजच्या उत्साहातून पुन्हा अनुभवता येतो. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी राष्ट्रीय एकात्मता आणि एकजुटीचा संदेश देत प्रत्येकानं देशाविषयी आदर जोपासण्याचं आवाहन केलं आहे. या अभियानात उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, नितीन पवार, अधीक्षक अभियंता रवींद्र धानोरकर, कार्यकारी अभियंता नितीन पाटील, रवी बागुल, राजेंद्र शिंदे, डॉक्टर विजयकुमार देवकर, डॉक्टर अजित साळुंखे, डॉक्टर जितेंद्र धनेश्वर, सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आदी सहभागी झाले. तिरंगा मानवी साखळी शंकरराव पोरजे, मनीषा पाटेकर, योगेश आडभाई, मोहन बुवा, संतोष चंद्रात्रे, सचिन बोसे, संतोष कान्हे, मंगेश नवले, पवन वजरे, सुनील कदम, मनोज गायधणी, प्रल्हाद हंकारे यांनी यशस्वीरित्यासाठी परिश्रम घेतले. जनसंपर्क विभाग, नाशिक महानगरपालिका. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानांतर्गत बारा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन राजीव गांधी भवन येथे स्वागत कक्षाजवळ करण्यात आले आहे.